आमचे बौद्धाचार्य शुद्धोधन शेजव यांच्या मुलीचा तिसरा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करत आहेत. तर आज मी त्या ताईच्या वाढदिवसानिमित्त एक गीत सादर करत आहो, जरा लक्षात असू द्या. आज आहे जन्मदिन कसं वाटे दन दन, आज आहे जन्मदिन कसं वाटे दन दन, झाला साऱ्याच्या मनात हर्ष. गौतमी ताई ये, गौतमी ताई हो, जगावे 100 वर्ष. गौतमी ताई ये, जगावे 100 वर्ष. टाकीला हा मंडप दारी, ही शोभा आणली सारी. टाकीला हा मंडप दारी, ही शोभा आणली सारी. करुनिया अन्नदान दिलं साऱ्यांना भोजन, करुनिया अन्नदान दिलं साऱ्यांना भोजन, आई बापान केला हा खर्च. गौतमी ताई ये, जगावे 100 वर्ष. गौतमी ताई ये, जगावे 100 वर्ष. झाला आनंद सगळ्या सोयऱ्याला, आले बाळाच्या वाढदिवसाला. झाला आनंद सगळ्या सोयऱ्याला, आले ताईच्या वाढदिवसाला. आशीर्वाद देण्यासाठी झाली मंडपात दाटी, आशीर्वाद देण्यासाठी जमली जनता ही मोठी. करती बाळाच्या गालाला स्पर्श. गौतमी ताई ये, जगावे 100 वर्ष. गौतमी ताई ये, जगावे 100 वर्ष. सावित्री वाणी जीवन जगाव, रमाबाई वाणी तू वागाव. सावित्रीबाई वाणी जगाव, रमाबाई वाणी तू वागाव. बंधू वाकुडीचं गाणं ऐक ध्यान हे देऊन, बंधू वाकुडीचं गाणं ऐक ध्यान हे देऊन, घ्यावे साऱ्यांनी तुझा आदर्श.
गौतमी ताई ये जगावे 100 वर्ष. गौतमी ताई ये जगावे 100 वर्ष. आज आनंदाचा दिन कस वाटे दन दन. आज आनंदाचा दिन कस वाटे दन दन. झाला साऱ्याच्या मनात हर्ष. गौतमी ताई ये जगावे 100 वर्ष. गौतमी ताई ये जगावे 100 वर्ष. जय भीम.